विकिपीडियाशी किंवा त्या संपूर्ण घटनेवर बोलण्याची ही वेळ नाही. विकिपीडिया हे जगातले एक फास्ट यंत्रणा आहे. दुसरं असं आहे की काल स्वतः आदरणीय शरद पवार साहेबांनी त्या संदर्भात खुलासा केला. हा एक अपघात आहे. हा चौकशी आता कसली व्हायला पाहिजे, तर काही तांत्रिक चुका झाल्या आहेत का, विमानामध्ये काही अचानक बिघाड झाला का, विमानतळावरती काही यंत्रणेची काही त्रुटी होत्या का, याची चौकशी डी जी सी ए बरं का, Director General of Civil Aviation यांच्या माध्यमातून होत असते. पण आतापर्यंत असे अनेक अपघात या महाराष्ट्रात आणि देशात झालेले आहेत आणि त्यांच्या चौकशीच्या आधी डी जी सी एने दिली त्या सगळ्या चौकशांचं काय झालं, हा काल अजित पवारांच्या अपघातानंतर निर्माण झालेला प्रश्न आहे. आतापर्यंत असे अनेक अपघात झालेले आहेत. चार्टर फ्लाईटचे, अहमदाबादला इतकं मोठं बोईंग विमान पडलं, हां, असंख्य लोक त्यात मारले गेले, गुजरातच्या माजी मुख्यमंत्र्यांचं त्यात निधन झालं. या सगळ्या चौकशा ज्या तुम्ही डी जी सी एच्या मार्फत करता त्याचं पुढे काय होतं, त्याच्या अहवालामध्ये काय आहे, कोणाला दोषी पकडतात? ज्या कंपनीचं आम्ही विमान वापरतो, आम्ही सगळेच वापरतो, निवडणूक काळामध्ये खास करून अशा अनेक कंपन्यांकडून विमानं घेतली जातात. मग ते पायलट, इतर तंत्रज्ञ यांचं क्वालिफिकेशन, याची तपासणी, याची चौकशी, याची वैधता करणं हे डी जी सी एचं काम आहे. काल बारामतीमध्ये यापूर्वीसुद्धा विमानं उतरलेली आहेत ना. बारामतीच्या त्या छोट्या विमानतळावर अजित पवार हे अनेकदा उतरलेले आहेत किंवा अनेकदा त्यांनी तिथून लँडिंग केलेलं आहे आणि याच प्रकारच्या विमानातून ते प्रवास करत असतील. पण नेमकं काल असं त्या विमानामधला जो बिघाड झाला असं दिसतंय किंवा व्हिजिबिलिटी नाही, विमानानं दोनदा उतरण्याचा प्रयत्न केला, ते उतरू शकलं नाही आणि विमान भरकटलेलं दिसतंय, आता C C T V footage दिसतंय. याचा तपास जो टेक्निकल आणि इतर ज्या फॅक्ट्स आहेत त्याचा तपास डी जी सी ए करेल. बाकी माननीय शरद पवार साहेबांनी काल रात्री संपूर्ण खुलासा आणि निवेदन जे दिलेलं आहे ते बरोबर आहे.
राऊत साहेब, आता आपण जो मुद्दा उपस्थित केला की डीजीसीए कडनं चौकशा होतात, त्याचं पुढे काय होतं, याच विमानाचा मी
दोन हजार तेवीस साली अपघात झाला होता अपघात झाला होता त्याची देखील चौकशीचं पुढं काहीच नाही.
विचारतो.
नाही नाही अशा महाराष्ट्र महाराष्ट्रात आणि देशात महाराष्ट्रात आणि देशामध्ये अशा अनेक अपघातांच्या चौकशांच्या घोषणा झालेल्या आहेत. त्याचं पुढे त्या चौकशीतून काय निष्पन्न झालं, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे माधवराव शिंद्यांपासून बरं का असे अनेक अपघात आम्ही पाहिले आणि त्याच्यामध्ये अनेक महत्त्वाच्या लोकांचा मृत्यू झाला. त्यांचं पुढे काय झालं याचा कधीही अहवाल हा देशासमोर आला नाही. निदान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानामध्ये नेमका कोणता बिघाड झाला किंवा त्यावेळेला नक्की काय झालं, ब्लॅक बॉक्स मिळालेला आहे. ब्लॅक बॉक्स मिळाल्यावर अनेक गोष्टींचा उलगडा होतो. पायलट आणि को पायलट यांचा अनुभवसुद्धा चांगला होता. त्यांनी साधारण त्यांच्याकडे सोळाशे तासांचा अनुभव आहे हे माझ्या वाचनात आलं. तरी जर हा अपघात काही तांत्रिक कारणामुळे झाला असेल तर डी जी सी एनं या संदर्भातली माहिती समोर आणली पाहिजे, कारण भविष्यामध्ये अशा प्रकारचे अपघात होऊ नये. राजकारणी अशा प्रकारची विमानं वापरतात. राजकारण्यांकडे आता वेळ नाही. पूर्वी लोक ट्रेनने प्रवास करायचे, रस्त्यांना प्रवास करायचे, आता फार ते त्यांना घाई आहे, ते विमान घेतात, विमानात बसतात आणि ताबडतोब निघून जातात. पण त्या विमानाची कंडिशन, त्या विमानाचे पायलट, त्या विमानांचा मेंटेनन्स, हां अशा अनेक गोष्टी आता चर्चेला आलेल्या आहेत, <clears throat> खास करून अजितदादांच्या अपघातानंतर. कारण अजितदादांचा अपघात हा महाराष्ट्रावर झालेला आघात आहे. अजितदादांसारखा उमदा नेता ज्या पद्धतीने अपघातामध्ये आम्हाला सोडून गेला, त्यानंतर या सगळ्या विषयावर महाराष्ट्राची जनता अत्यंत गांभीर्याने.